दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी निवेदन देऊनही कृषी अधिकाऱ्यांकडून कसलाही प्रतिसाद मिळाला नसल्यानं शेतकऱ्यांनी कृषी अधीक्षक कार्यालय येथे टाळ वाजवून आंदोलन केले.
खरीप पीक विमा दोन हजार चोवीस छत्रपती संभाजीनगर तालुक्याला मंजूर करण्यात आला नाही. अकरा फेब्रुवारी रोजी कृषी कार्यालयास निवेदन दिलं होतं, परंतु त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमा मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी टाळ आंदोलन करत शासनाला आठवण करून देण्यासाठी विठ्ठलाचं नामस्मरण केलं. यावेळी शेतकरी वारकरी वेशभूषेत येऊन पीक विमा देण्याची मागणी शासनासह कृषी अधिकाऱ्यांना केली.
आम्ही आंदोलन करतोय, दुसरी तिसरी वेळ आहे. विमा आमचा नियमाने होता, कायद्याने आहे, सगळं काही आम्ही अटी शर्तीत बसलेलो तरी द्यायचं नाही. याचा अर्थ शेतकरी शेतकऱ्याकडे मुद्दाम मुद्दाम आणि मुद्दाम सरकार डोळे झाकपणा करतंय. अधिकारी तरी काय करणार आहे? वरूनच त्यांना तसं दाब आहे, तसं त्यांचं वरूनच त्यांना तसं अडकवलं जातं, ते काय करणार आहे? आणि आम्ही येऊन अधिकाऱ्यापाशी रडतो. एवढंच आहे का आमचे प्रसार माध्यम तरी बाहेर लोकांना दाखवतो आम्ही इथं रडतो येतो करतो म्हणून, हे तरी आमची एवढं तरी हक तुम्ही देताय, एवढंच आहे, बाकी काही नाही. आम्ही किती आरडलो तरी काही नाही, शेतकऱ्याकडे अजिबात ध्यान नाही सरकारचं. तुम्ही आता ताजं उदाहरण पाहिलं, काल दिल्लीचे शेतकरी दिले नाही दामटून त्यांनी, अं, त्यांचे पाल फेकून दिले, अटक केले, असं केलं. काय शेतकऱ्याला समजत का ते? काही काही समजत नाही शेतकऱ्याचं, त्यांना अजिबात धाक वाटत नाही. एका एखाद्या हमाला तुम्ही एका थापड मारून बघा, पूर्ण बंद करतील ते मार्केट. आमचं काहीच नाही ना, आम्ही ते करू शकत नाही ना. आता इथं यायचे शंभर यायचे पंचवीस आलो आम्ही.
दोन हजार चोवीस ते पंचवीस खरीप पीक विमा हा अतिवृष्टी होऊन सुद्धा शेतकऱ्याला मिळाला नाही. पैठणला वेगळा न्याय, बीडला वेगळा न्याय, जालन्याला वेगळा न्याय व छत्रपती संभाजीनगर तालुक्याला वेगळा न्याय, हा कशासाठी? तुम्ही सांगता की शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ निवडणुकीच्या अगोदर, आणि आता शेतकऱ्याच्या तोंडाला काळे पाणी पुसता आणि म्हणता की कर्जमाफी होणार नाही. शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून आज तो भिकारी झालेला आहे. सरकारला त्यांचं राजकारण चालू आहे, याचं राजकारण कर, त्याचं राजकारण कर. शेतकऱ्याच्या हमी माल, कृषी मालाला हमी भाव नाही, दुधाला भाव नाही. शेतकऱ्याला सांगितलं की एक रुपयामध्ये पीक विमा देतो आणि आज बघितलं तर शेतकरी वनवन उन्हात आज हिंडतोय, कष्ट करतोय आणि आज सुद्धा तो कृषी अधीक्षक कार्यालयासमोर दोन घंट्यापासून उपोषण करतो आहे, तरी सुद्धा शेतकऱ्याला पीक विमा भेटत नाही. आम्ही याच्या अगोदर एक महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सांगितलं होतं की बाबा आम्हाला पीक विमा द्या, आम्ही निवेदन दिलं. त्याच्यानंतर कृषी अधीक्षक कार्यालयाला सुद्धा निवेदन दिलं, त्याची सुद्धा दखल शासन घेत नाही.